सोलापूरमधून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक प्रकरण समोर आलंय. 16 वर्षीय अल्पवयीन हिंदू मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून ब्लॅकमेल, लैंगिक अत्याचार आणि जबरदस्तीने धर्मांतर करून निकाह केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात एका वकिलासह तिघांना अटक करण्यात आली असून 5 जणांविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मुख्य आरोपी इस्राईल अहमद शेख पोलीस कोठडीत असून 2 आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत, तर 2 आरोपी फरार आहेत. फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत पीडितेला ब्लॅकमेल करण्यात आल्याचा आरोप आहे. निकाहासाठी धर्मांतराची अट घालण्यात आल्यानं कायद्याच्या अंमलबजावणीवरही गंभीर प्रश्न उपस्थित झालाय.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोने, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. काल एका अज्ञात हिंदुत्ववादी कार्यकर्त्याकडून फोन आला की विजापूर पोलीस स्टेशन, विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे आपल्या हिंदू मुली आणि मुस्लिम मुलगा दोन्ही पळून गेले होते. पोलिसांनी त्यांना पकडून आणले. पोलीस आम्हाला मदत करत नाहीत, आम्हाला त्या मुलीशी बोलू देत नाहीत, भेटू देत नाहीत, असं मला फोन आला. आणि मी आणि आमचे सहकारी मित्र आनंदभाऊ मुसळे आम्ही दोघं घटनास्थळी पोचलो. त्या ठिकाणी हिंदूंची खूप मोठ्या संख्या तिथं होती, पण पोलीस स्टेशनमध्ये आत जाऊ देत नव्हते. मी जाऊन PI Gaikwad PI साहेबांना भेटलं, त्यांना विनंती केली त्या मुलीशी मला बोलायचं आहे. त्या साहेबांनी आम्हाला मदत केला. त्या मुलीशी भेटलो, त्यांच्याशी संवाद केला. मुलगी अक्षरशः मला बघून एवढा तळपायाच्या आग मस्तकात गेली. मुलगी अक्षरशः बुरखा घालून आलेली होती. 40 दिवस घरापासून लांब गेलेली मुलगी 40 दिवसापूर्वी आईवडिलांनी कंप्लेंट केलं होतं, मिसिंग दाखल केलं होतं आणि घरातून काही वस्तू पण सोना आणि पैसे घेऊन गेले आता FIR पण दाखल केलेला होता. त्या FIRच्या माध्यमातून त्या दोघांना पकडून आणले होते. त्या मुलींना मी विचारण्याचा प्रयत्न केला की चला आपल्यासोबत, आईवडिलांनी तुला विचारतात, तर त्या मुलगी ऐकायला तयार नव्हती. त्याला पूर्ण ब्रेनवॉश करण्यात आला होता. त्याला 20 ते 25 दिवस 40 दिवस एका दर्ग्यामध्ये ठेवण्यात आला होता असा कळाला. आता पूर्ण पुढील तपास आता पोलीस घेत आहेत. आम्ही त्या FIR चोरीचा जे FIR दाखल होता त्या FIRच्या माध्यमातून पोलिसांवर दबाव निर्माण केला. सर्व हिंदुत्व संघटना तिथं उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद, हिंदू राष्ट्र सेना, हिंदू महासभा, श्रीराम सेना, ओम साई प्रतिष्ठान असे समस्त हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने आम्ही पोलिसांवर दबाव टाकून ती मुलगी आपण ताब्यात घेतली. ताब्यात घेऊन आता काउन्सिलिंग सेंटरला आपण सोडलं त्या मुलीला. आता त्या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून त्या मुलीचे काय काय घटना झाली हे पूर्ण आपण विवरण हे करून आता पुढचा तपास पोलिसांवर आपण सोपवणार आहे. हा विषय खूप भयानक आहे मित्रांनो. 18 झाल्यानंतर मुलीला पोलिसांच्या तावडीतून आणि जिहादाच्या तावडीतून परत आपण आणणं हे खूप कठीण प्रसंग आहे आणि हे शक्य झाला केवळ आणि केवळ समस्त हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने जे दबाव निर्माण झाला त्या दबावाखाली पोलीस नमता घेतले आणि आपली जे बाजू आहे ते ऐकून घेतले आणि हिंदू समाजाने आपली एकही मुलगी जिहादाला बळी पडता कामा नये आणि साम दाम दंडभेद सगळा पॉवर वापरून ती मुलगी आपल्या घरी आलीच पाहिजे, जिहादाला बळी पडता कामाच नाही. यासाठी हिंदुत्ववादी संघटनाचे अभिनंदन करतो. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.